नमस्कार, कसे आहेत सगळे? माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आणि कसे आहेत माझे भाऊ बहीण? रक्षाबंधन होऊन गेली. माझ्या भावांना रक्षा पौर्णिमेच्या राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून. तर आजचा व्हिडिओ ह्या कारणासाठी आहे ना की कोणाकोणाला पैसे पडले अकाउंटमध्ये तीन तीन हजार रुपये. तर खरं सांगू का, मला पैसे पडलेच नाहीत, कारण माझं आधार कार्ड माझ्या पासबुकाला लिंक नव्हतं म्हणून मला पैसे नाही पडले. मग कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला पडले, कोणाकोणाला नाही पडले. काय आता हे आधार कार्ड लिंक असायला गरजेचं आहे ना, ते ग लिंक नव्हतं माझं, त्यामुळं पडले नाहीत. माझ्या आईला पडले, माझ्या जाव जावेला पडले, इतक्या लोकांना पडले, भरपूर लोकांना पडले, पण मला नाही पडले. आता काय <laughs> नशिबाचा खेळ असतंय शेवटी ती. नशीब म्हणजे ते पडणारच आहे. तर बहुतेक मला वाटतंय आता एकतीस तारीख दिली, ऑगस्ट महिन्याची एकतीस तारीख दिली पैसे पडायची. जर बघू आता लिंक तर केलं आहे, सात आठ दिवसांनी ते म्हणले तर प बँकेमधले म्हणलेत की मेसेज येईल सात आठ दिवसांनी. मग तो मेसेज बघते, जर झाला असलं तर चांगलंच आहे, नाही झालं तर आता शेवटी काय ते आता जे करायला सांगितले ते तर केलंच आहे आपण. आधार लिंक करायला सांगितलं तर ते पण केलं आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, सगळं सगळं झालं लिंक. पण आता कधी पडणार, कसे पडणार आता ते माहीत नाही. तुमचे पडलेत का मला कमेंटमध्ये सांगा, कोणाकोणाचे पडलेत ती आणि कोणाकोणाचे नाही पडले ती पण सांगा. काय असं म्हणजे व्हिडिओ ह्यासाठीच बनवला मी की अपेक्षा होती ना जरा काहीतरी पडतील म्हणून, की बाबा नाही का सगळ्यालाच अपेक्षा तर राहते की अपेक्षा असल्याशिवाय एवढं कोण करत नाही फॉर्म भरणं वगैरे. सगळ्यांनी केलंच असेल ना, फॉर्म ते भरून घेतलेच असतील. तर आता रक्षाबंधन होऊन गेली. माझ्या यूट्यूबवरच्या सगळ्या भावांना राखी पौर्णिमेच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. आणि माझ्या बहिणींना पण तीन तीन हजार भेटले म्हणून मनपूर्वक शुभेच्छा त्यांच्या पण. <laughs> आता मला नाही भेटले ती गोष्ट वेगळी, कारण काहीतरी चूक असल्याशिवाय त्यांनी आधी सगळं सांगून टाकलं होतं डॉक्युमेंट्स पूर्ण करताना की तुम्ही आधार लिंक आहे का म्हणून त्याच्यावर विचारलं होतं, तर आहे म्हणून टाकलं. आता मला तेवढं काही माहीत नव्हतं हाय नाही म्हणून मी पण आपलं आहे म्हणून टाकलं. पुन्हा काल बँकेत जाऊन तपासलं, पैसे नाही आले म्हणून गेले बँकेमध्ये, तर बँकेत म्हणले नाही तुमचं आधार कार्ड लिंक नाही. मी म्हणलं मग करा लिंक करा म्हणलं आधार कार्ड आणि के वाय सी पण करून द्या म्हणलं मला. मग ते आधार कार्ड काल लिंक केलं आहे, आता त्याचा मेसेज सात आठ दिवसात येईल.
मग एकतीस तारखेला जर पैसे पडले तर लिंक झाले म्हणून समजायचं. कारण माझी अशी पगार वगैरे सगळीच मोबाईलवरच येते ना, अकाउंटवरच येते. पण आता हे कसं तिकडनं पडणार आहेत ना, मग त्यांना काहीतरी विचार करूनच टाकणार असतील ना की बाबा हे जो जॉईंट आहे का, ते जॉईंट आहे का. तर आता नाही तर त्याला काय करणार, जाऊ दे आता काय बघू, आले तर आले, शेवटी नशीब, नाही आले तर नाही आले. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, नसला आवडला तर पुढे चला. पण कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का कोणाकोणाला पैसे भेटल्यात, कोणाकोणाला नाही भेटल्यात. ज्याला नाही भेटल्या त्यांनी पण कमेंट करून सांगा की नाही भेटले. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.